नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या नंतर आज व्हिडिओ करतोय. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते तुम्हाला पण माहिती असतात, तेच रिपीट रिपीट दाखवण्यामध्ये मला काही तेवढं काही विशेष वाटत नाही, म्हणून मी जोपर्यंत काही चेंजेस होणार नाहीत बागेत तोपर्यंत दाखवत नाही. तुम्हाला तर माहितीच आहे, ही जून दोन हजार अठराची बाग आहे. <clears throat> केशर आणि दशेरी अशी दोन्हीची बाग आहे. क्षेत्रफळ सात एकरचं आहे, सहाच एकर धरा, कारण की साईडने सगळीकडून सोडलेले आहे, अशा वाटा सोडलेल्या आहेत, फिरायला लागतं, ट्रॅक्टरला लागतं, म्हणून दोन्ही साईडने वाटा सोडलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक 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 एका लाईननी आंब्याच्या दोन्ही बाजूनी आणि ओळीच्या बाजूनी एक एक लिंबाचं झाड घेतलेलं आहे. लिंबाचं झाड ह्याच्यासाठी घेतलं आहे आपण की एकाला एक कुशाचे तरी पैसे असायला पाहिजेत हातामध्ये. त्यानंतर हे साईडने आपण पूर्ण करवंद घेतलेलं आहे. ह्याच्या ह्याच्या पलीकडे तार आहे. हे करवंदामुळं पलीकडचं काहीच इकडे येऊ शकत नाही. आणि करवंद म्हणजे जे ग्रीनवाला आहे ते चूक झाली, म्हणजे जर हेच जर लालवाला असतं तर हे विकल्या पण गेलं असतं. हे तोडून नेतात, येऊन तोडून घेऊन जातात तेच लोकं. आणि जवळपास चाळीस पन्नास साठ रुपये असा रेट असतो करवंदाचा. आंब्याला सहा वर्ष झालेत, झाडं सातव्या वर्षामध्ये आहेत आता. ह्या वर्षी जवळपास पंच्याण्णव टक्के झाडांना मोहर आला आहे, पण मोहर एकाच वेळेस नाही आला आहे. आता काही फुलोऱ्यामध्ये आहे, आंबा धरायच्या स्थितीत आहे, काही मोहर निघालेला आहे, काही मोहर निघत आहे, काही काहीचे डोळे फुगलेले आहे. म्हणजे चार स्टेपमध्ये आंबा आहे यावेळेस. त्याचा फायदा पण होईल, कारण की आपल्याला एकदाच सगळं हातात येणार नाही, मागे पुढे मागे पुढे येईल तर आपल्याला विकायला पण सोपं जाईल. आपण तर स्वतः विकतो आंबा, कारण की आंबा स्वतः विकलं तर जवळपास दीडपट पैसे तरी कमीत कमी होतात. कारण की बाग अशी पूर्णच्या पूर्ण द्यायची म्हणलं तर बेभावामध्ये मागतात कोणी पण. मागच्या वर्षीचं साडे सोळा टन आंबा झाला, त्याच्यामध्ये आपल्याला दहा लाख रुपये हातात आले. त्याच्यामध्ये आपण पाहुणे रावळे सगळे करून दहा लाख रुपये हातात आले. ह्या वर्षी, मागच्या वर्षी केशर जास्त नाही निघाला, जास्तीत जास्त एक चार क्विंटल निघाला असेल, चार पाच क्विंटल निघाला असेल तर काय आहे की. पण ह्या वर्षी केशर खूप जास्त चांगला आहे. आणखी ह्याच्यापेक्षा पण जास्त चांगला निघू शकतो, पण मागे पुढे मागे पुढे होतच असतं. पूर्णपणे शंभर टक्के कधी पण येत नाही.
ह्या वरच्या लाईनला थोडासा मोहर कमी आहे. जसं खाली जाताला पण तर तसं शंभर टक्के झाडांना मोहर आहे आणि पूर्ण काडीला मोहर आहे. जसं की आता ह्या झाडाला बघताय तर पूर्ण काडीला मोहर नाही आहे, काही काडीला आहे, काही काड्या रिकाम्या आहेत. यावर्षी डॅमेज जास्त झाले झाडं, त्याचं कारण काय मला समज समजलं नाही, कारण की रोग खूप पडले तर आणि पाऊस पडल्याच्या नंतर ह्याच्यात फवारता येत नाही आम्हाला, कारण की ह्या आत चालताच येत नाही, पूर्ण काळी जमीन आहे आणि पूर्ण चिखल असतो. म्हणजे पाऊस बंद झाल्याच्यानंतर कमीत कमी पंधरा दिवस लागतात मध्ये आपल्याला चालायसाठी. जर जमीन हलकी असेल तर खूप चांगलं, जेणेकरून पाण्याचा निचरा व्हावा आणि फवारता वगैरे यावं. पावसाळ्यामध्ये काय असतं, कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे दोन महत्त्वाचे, कारण त्यावेळेस कीटक खूप असतात. आपण ही पाच बाय पंधरावर लावलेली बाग आहे, पण झाडं एकदम असे गच्च गच्च जवळजवळ व्हायले तर त्याचं नुकसान पण व्हायलं आहे. ह्याचा रोग त्याच्यावर, त्याचा रोग त्याच्यावर, सूर्यप्रकाश बरोबर भेटत नाही, हवा बरोबर भेटत नाही. त्यासाठी माझं तर स्पष्ट मत आहे की झाडं जवळजवळ नका लावू. झाडं कमीत कमी पंधरा बाय पंधरा लावा, पंधरा बाय दहा लावा. आता आम्ही एक एक झाडं याच्यातलं कापत आहे, कमी करत आहे, पर्यायच नाही ना. झाडं एखादे घुसले तर रोगाचे प्रमाण पण खूप वाढणार. आणि लावते वेळेस तुम्ही बेडवर लावा, बेडवर लावला तर पाण्याचा निचरा लवकर होईल, पाणी बुडाला साचणार नाही. उतारतीची जमीन असेल तर खूप चांगलं, हलकी जमीन असेल तर खूप चांगलं, पण जमीन जर चांगली असेल तुमची, काळी असेल तर बेड करून लावा. आता आम्ही ह्याला नंतर बेड केलेत. आता हे आतली साईड उकरून काढलं आहे, नांगरून घेतल्यानंतर माती दोन्ही साईडला ढकलून टाकलं आहे, जेणेकरून पाणी आता थांबत नाही आहे झाडाजवळ. पण तुम्हाला लावायचे असेल तर अगोदरच लावा आणि सोबत लिंबू पण घ्या एक एक, काहीतरी पैसे ह्याचे नाही तर त्याचे, त्याचे नाही तर ह्याचे, कशाचे तरी पैसे आपल्याला आले पाहिजेत. साईडनं करवंद घेता येतं आणखीन चांगलं. बाजूनं तार घेण्यापेक्षा डायरेक्ट जाळी घ्या, जेणेकरून ते काटेरी सांसोळ काय म्हणतात त्याला, ते आंब्याचे छोटे लहानपणी त्याचं कट करतात त्याला. त्याच्यासाठी अगोदरच तुम्ही जर जाळी घेतलं तर आत काहीच येणार नाही. जाळीच्या आतून मग नंतर तुम्ही ते करवंद घेऊ शकता. करवंदाचे पैसे पण येतील आणि प्रोटेक्शन पण होईल, जेणेकरून कुठलीच गरम हवा वगैरे उन्हाळ्यामध्ये आत येणार नाही. करवंद जवळपास आठ फूट दहा फूटपर्यंत वर जातं. आता हे पण करवंदच आहे, समोर पॅक आहे ते.
बाकी ह्याला आता ह्या वेळेस आम्ही जीवामृताची एक मोठी टाकी आणली. सोळाशे लिटर जीवामृत वन टाईम आपल्याला मिळेल. पृथ्वीराज कंपनीचं आहे. आता मी तर जाहिरात बघूनच घेतली, आणखीन वापरलं नाही. आज सोडणार आहे जीवामृत. जीवामृत आपण डायरेक्ट ड्रीपला देऊ शकता त्याच्याने, तर म्हणजे फिल्टर होऊनच बाहेर येतं आणि वन टाईममध्ये सोळाशे लिटर येतं. नंतर त्याला वॉश करून आणखीन डबल काढता येतं आणि नंतर मग तो संपला. म्हणजे अगोदर जीवामृतला कसं टाकी घ्या, ढवळा, ते ढवळायचं तर ह्याला पण आहे, पण गाळून घ्या, शेण गाळून टाका, मग त्याच्यासाठी थोडंसं माणूस टाळटाळ करतं ना, तर हे थोडंसं व्यवस्थित वाटलं मला, कारण की ते होत नव्हतं. शेण गाळून घ्या आणि त्याला नंतर मग गाळून आपण वापरायचं, त्याला झाडाला टाकायचं, मग ड्रीपनं तर सोडू शकत नाही. आता हे डायरेक्ट ड्रीपला सोडू शकतो आपण. ह्यावर्षी उत्पन्न चांगलं होईल अपेक्षा आहे, पण शेती म्हणलं की तुम्हालाही माहिती आहे, जोपर्यंत हातात येणार नाही तोपर्यंत काही खरं नाही. तर बघू, चला मी आणखीन तुम्हाला नंतर वेगळे वेगळे दाखवत राहील, जेणेकरून स्टेप बाय स्टेप जसा आंबा समोर सरकला तसं. ह्यावर्षी बॅगिंग करणार आहे, पण एक दोन तीन हजार आंब्यांना करेल, कारण की बॅगची किंमत पण तीन साडेतीन रुपये पडत आहे, तर त्याला पण पैसे भरपूर लागतात आणि त्याचा पण विचार करायलाच पाहिजे ना. एका वेळेस आम्ही नुसते कागद लावले होते, कागद कट करून घ्यायचं स्टॅपलनं, त्याच्यावरून गोल पोंगा करून लावून टाकायचा, असं पण केलं होतं. पण बॅगमधला जो आंबा असतो त्याची क्वालिटी खरंच एक नंबर असते, कारण की त्याच्यावर कुठलाच प्रादुर्भाव होत नाही रोगाचा, त्याच्यामुळं त्याचा आंबा खूप चांगल्या क्वालिटीचा येतो. पण काढते वेळेस मात्र मला ते लक्षात नाही आलं की बॅग आठ दिवस अगोदर काढून टाकायला पाहिजे आणि नंतर आंबा आठ दिवसांनी काढायला पाहिजे, तर ते मला नाही लक्षात आलं. त्याच्यामुळं मला थोडंसं मागच्या वेळेस त्याच्या मागच्या वेळेस तर दोन वर्षाखाली माझं थोडंसं नुकसान पण झालं असं मला वाटतं. आणि ह्या लाईनमध्ये कसं आहे, सगळेजण वेगळे वेगळे सांगतात शेतीच्याच लाईनमध्ये, प्रत्येकजण कोणालाही तुम्ही विचारलं त्यांना वेगळंच काहीतरी सांगतं, त्यांना वेगळंच सांगतं, प्रत्येकजण वेगळे वेगळे राय देत असतो, त्याच्यामुळे शेतकरी कन्फ्युजनमध्ये जातो. कारण की मी ठरवलं होतं की केमिकल मुक्त करून टाकायचं आहे, पण आत्ता बघितलं तर एक काही झाडा एक दोन झाडावर मोहर काळा पडला होता, त्याच्यामुळे मला फवारणी घ्यावंच लागले. आणि आत्ता मी घेत पण आहे. आता एक चालू आहे फवारणी घ्यायची, त्याचे नियोजन चालू आहे. तर एक वैदिकचं मी बघितलं होतं, त्यांनी म्हणतात की बाबा झाडं जर तुमचे स्ट्रॉंग असतील, निरोगी असतील तर कुठलाच रोग पडत नाही. पण त्याचं पण मी करायचं नियोजन केलं होतं, पण त्याचं बजेट बघितलं तर एक सीझनचं सहा लाख रुपये म्हणतात ते डोस द्यायला. त्याच्यामुळं थोडंसं मी रद्द केलं आहे आणि ह्यावेळेस जीवामृतचा वापर चांगला करणार आहे आणि बघू जीवामृतवर काय येते किंवा कशी क्वालिटी बनते ते, त्याची तयारी चालू आहे. ही आहे बघा पृथ्वीराज स्लरी फिल्टर म्हणून, ह्याची पूर्ण फिटिंग करून घेतलेली आहे. टोटल हे बनतं पूर्ण ह्याच्यातून आणि ह्या आउटलेटमधनं आपल्याला टोटली फिल्टर होऊनच जीवामृत बाहेर भेटतं. ह्याचे आउटलेट पण वगैरे आहे आणि इथून आपल्याला मेन पाईपलाईनमध्ये पाण्यासोबत सोडून टाकायचं आहे. चला बघू.